केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. किनवट तालुक्यातील दरसांगवी चिखली येथे अवकाळी पावसाचे थैमान. चोवीस तास उलटून गेले तरी एकही अधिकाऱ्यांनी भेट दिली नाही. गावकरी चिंतेत. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान अवकाळी वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने जोरदार तडाखा दिल्यामुळे गावातील अनेकांचे अतोनात नुकसान झाले आहे. गावातली घरावरचे जवळजवळ नव्वद टक्के पत्र्यांची घरे उद्ध्वस्त झाली आहेत. लाईटचे खांबे आडवे झाले आहेत. झाडे तुटलेले आहेत. शेतात ज्वारी आडवी पडल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यासंबंधी गावकऱ्यांनी प्रशासनाला संध्याकाळी सात वाजता फोन लावून घटनेची माहिती दिली असता चोवीस तास उलटून गेले तरीही या गावाकडे कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्यांनी फिरकलेले नाही किंवा विचारपूस केली नाही, असे गावकऱ्याचे म्हणणे आहे. तसेच लाईटचे खांब पडल्यामुळे लाईट विस्कळीत झाली आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, चक्कीवरील दळणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. फोनवरून संपर्क साधला असता अधिकाऱ्यांनी उडवाउडवीचे उत्तर देत इलेक्शनची तयारी चालू असल्याचे कारणे पुढे केली आहेत. तेव्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसेच किनवटचे सहाय्यक जिल्हाधिकारी हे या बाबीकडे लक्ष देतील काय, असा प्रश्नही या गावातील जनतेकडून विचारला जात आहे.
काल दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी दरसांगवीची तालुका किनवट जिल्हा नांदेड येथे संध्याकाळी सहा वाजता अवकाळी पावसामुळे गावातील नव्वद टक्के लोकांच्या घरावरील पत्रे, अन्नधान्य मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तसंच गावामध्ये दोन दिवसापासून कुठल्याही प्रकारचे ल- विद्युत गावापासून वंचित आहे.
सुरू सुरू कर.
हा साहेब बोला इकडे ऐका. दरसांगवी या गावामध्ये काल सहापासून वादळी वाळासाहेब खांबे मोडले, घराचे नुकसान झाले, दोन गायी मेल्या, लहान लेकरं होते, कोणाचा हात मोड, कोणाचा पाय मोड. पण सहा वाजेपासून या गावामध्ये आजपासून दोन वाजले, तीन वाजले, एक गरिबाचं लग्न होतं, लग्न कसतरी लावले साहेब. पण या गावामध्ये एक बी कर्मचारी आला नाही असा की सकाळपासून कोणीच नाही. या गावामध्ये दहा बारा फोन लावले तरी कोणी या तयार नाही. लाईट नाही, पाणी नाही प्यायला. अजून काय करावं सांगा साहेब. रात्री एक लेकरू जरी उपाशी समजा लेकरं झोपले साहेब.
काही लोक म्हणतात झोप लागली, काहीच नाही लागली, उपाशी झोपलेले आहेत आजपासून, काहीच नाही. त्या गावामध्ये रात्री व रात्र एक वैराची रात्र काढले साहेब.
रात्री रात्र होती ती माहितीच नाही.
इथं कोणी आहे नाही शेतीमध्ये.
प्रशा प्रशासनाला तुम्ही कोणाला स- संपर्क साधला का?
संपर्क साधला साहेब, कोणी म्हणते मिटिंग आहे, कोणी म्हणते इलेक्शन ड्युटी आहे म्हणते. त्याच्यानं म्हणले मग या म्हणले, आता बघूत म्हणले, आमचं आम्ही तयारी नसतं दैपाक बिपाक करून खायले. अजून गावातलं कोणी आलं नाही, कोणी आलं नाही गावामध्ये.
तहसीलदार, बी डी ओ कोणी आलं का?
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा के टी एन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.